माझे नाव आरुषी आहे. मी बिजनूरच्या एका छोट्या शहरातील आहे. जेव्हा मी विधवा झाले तेव्हा माझ्या आईवडिलांनी अशा व्यक्तीशी माझे लग्न लावून दिले ज्या व्यक्तीला आधीच मुलगा झाला होता आणि मला एक मुलगीही झाली होती. आता माझा मुलगा आणि मुलगी एकाच खोलीत झोपायचे, परंतु मी सकाळी उठताच माझी मुलगी दररोज चादरी बदलत असे. मग मी शांतपणे जुनी चादर धुतली आणि स्वतः आंघोळ करायला गेले. कधीकधी माझी मुलगी बेशुद्धही व्हायची. त्या दिवशी ती खूप कमकुवत होत होती. एके दिवशी सकाळी मी उठले आणि पटकन माझ्या मुलीच्या खोलीत गेले, पण पुढे वातावरण पाहून मला लाज वाटली. माझ्या मनात एक गोष्ट आली की देवाने कधीही कोणत्याही आईला अशी गोष्ट दाखवू नये, कारण ती माझी मुलगी आणि मुलगा एक. मी लग्नाच्या दोन वर्षांनंतर विधवा झाले होते. त्यावेळी मी अठरा वर्षांचा होते, कारण माझ्या आईवडिलांनी माझे लग्न वयाच्या सोळाव्या वर्षी केले होते. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते, पण मला वाटले की मी त्यांच्यावर खूप मोठा बोजा आहे, जणू मी त्यांची मुलगी नाही. मी जन्माला आले तेव्हा माझी आई आनंदी नव्हती आणि माझ्या वडिलांना त्यांचा मुलगा हवा होता म्हणून की त्यांना मी आवडत नसे आणि त्यांनी मला नेहमीच वेगळे ठेवले. त्याने माझ्यावर प्रेम केले नाही, त्याने माझ्यावर प्रेमही केले नाही. ते माझ्यावर खूप रागावले होते. काही वंशवादी शक्तींमुळे माझे वडील दुसऱ्या महिलेशी लग्नही करू शकले नाही. तो माझा खूप द्वेष करत असे, नेहमी माझ्याशी कठोरपणे बोलत असे आणि म्हणूनच त्याने माझे लग्न इतक्या लवकर केले. माझे पती सरकारी शाळेत शिक्षक होते. आम्हाला तीन वर्षांची मुलगीही होती, पण एके दिवशी शाळेतून जाताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. माझ्याकडे समस्यांचे डोंगर होते. काही दिवसांनंतर माझ्या सासरच्या लोकांनीही मला माझ्या आईवडिलांच्या घरी पाठवले. कदाचित मी त्यांच्यावर ओझे होते, त्यांनीही मला चांगले मानले नाही. त्यानंतर मी माझ्या आईवडिलांच्या घरी गेले. माझ्या आईवडिलांनी मला ओझे मानले. मी एकटीच खूप रडायचे, माझ्या मुलीला मिठी मारत. नंतर काही दिवसांनी माझ्या आईवडिलांनी दुसऱ्यांदा माझे लग्न केले, ज्याला आधीच मुलगा झाला होता आणि मला एक मुलगीही होती. नाहीतर माझे चांगले संबंध राहिले नसते.
तो मुलगा माझ्या मुलीपेक्षा एक वर्ष लहान होता. त्याच्या मुलाचे नाव अभिषेक होते आणि माझ्या मुलीचे नाव अदिती होते. आम्ही एकत्र जेवायला सुरुवात केली आणि वेळ अशा प्रकारे गेला. अदिती सोळा वर्षांची झाली आणि अभिषेक पंधरा वर्षांचा झाला. जेव्हा अभिषेकच्या वडिलांचे निधन झाले, तेव्हा त्यांनीही हे जग सोडले. याचा अर्थ माझा दुसरा पतीही आम्हाला कायमचे सोडून गेला. त्यांची प्रकृती नेहमीच खालावली होती. त्यांना विविध आजारांमुळे घरी ठेवण्यात आले होते, परंतु ते त्यांच्या आजारांसह जगत होते. त्याच्या मृत्यूनंतर जणू घराचे सौंदर्य गेले होते. आमचे स्वतःचे घर होते, त्यामुळे घराची चिंता नव्हती. आणि माझ्या घरात एक छोटे किराणा दुकान होते. एके दिवशी जेव्हा आम्ही सगळे झोपेत होतो, तेव्हा अचानक खूप मोठा आवाज आला. माझे हृदय बुडाले. मी खूप नर्व्हस होते आणि मला भीती वाटली. मी पाहिले की अभिषेकच्या खोलीतून आवाज आला. जेव्हा मी त्याच्या खोलीत गेले, तेव्हा मला आश्चर्य वाटले. खोलीचे छत कोसळले आहे हे पाहून मला धक्का बसला. अभिषेकला या छाखाली कुठेतरी दफन केले जाणार नाही अशी मला भीती वाटत होती. जेव्हा मी जवळ गेले आणि मी पाहिले की अभिषेक तिथे नव्हता, तो बाथरूममध्ये जाण्यासाठी उठला असावा, म्हणूनच त्याचा जीव परत गेला, कारण त्याच्या खोलीचे छत पडले होते. मी देवाचे आभार मानले. अभिषेकला दुखापत झाली नाही हे चांगले होते. जर त्याला काही झाले असते तर मी त्याचा चेहरा त्याच्या दिवंगत वडिलांना दाखवला असता, परंतु आता आमच्याकडे इतके पैसे नव्हते की आम्ही त्याला छला परत आणू शकू. संपूर्ण खोली जमिनीवर कोसळली होती आणि आम्ही ते सोडून दिले. त्यानंतर मी स्वयंपाकघरातील माझा बिछाना स्वतःकडे दिला आणि खोलीतील दोन मुलांना सोनीसाठी विचारले, कारण बाहेर खूप थंडी होती आणि कोणीही बाहेर झोपू शकत नव्हते. आणि खोलीत फक्त एक खाट आणि एक खाट होती. दोन लोकही क्वचितच झोपू शकत होते. आता ते एकाच खोलीत झोपले होते. त्यांना काय करण्यास भाग पाडले गेले. एका खोलीत दुकान होते आणि माझ्या पतीने घरात तीन खोल्या बनवल्या होत्या. आमच्या तिघांसाठी खोल्या चांगल्या असल्या तरी दुकानासाठी कॅमेरा देखील आवश्यक होता. आता त्यांना जे शक्य होते ते करण्यास भाग पाडले गेले. एके दिवशी जेव्हा माझा मुलगा त्याच्या मुलीच्या खोलीत झोपला, तेव्हा सकाळी काहीतरी घडले ज्याने मला आश्चर्यचकित केले. अभिषेक सकाळी लवकर उठला आणि नाश्त्यासाठी बसला, तर अदिती अजूनही झोपलेली होती. बऱ्याच काळापासून तो झोपलेला नव्हता. ती आज इतका वेळ का झोपली?
तिला सकाळी लवकर उठण्याची सवय होती. मी तिला फोन केला पण ती उठली नाही. काही काळानंतर मी तिच्या खोलीत गेलो आणि मला आढळले की ती बेशुद्ध पडली होती. तिला काय झाले होते याबद्दल मला खूप काळजी वाटत होती. मी लगेच अभिषेकला जवळच्या डॉक्टरांना घरी बोलावण्यास सांगितले. डॉक्टर घरी आले तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की ती बेशुद्ध झाली आहे, मुलगी खूप अशक्त आहे आणि रक्ताची कमतरता देखील आहे. हिने कोणतेही जड काम करू नका, फक्त विश्रांती घ्या, चांगली फळे खा इत्यादी. जेव्हा मुलगी शुद्धीवर आली तेव्हा मी तिच्याकडे गेले आणि तिला विचारले की तुले काय झाले आहे. त्यामुळे ती म्हणू लागली की असेच बसून मला चक्कर येऊ लागली आणि ती बेशुद्ध पडली. मी माझ्या मुलीला सांगितले की तू आराम कर आणि मी तुझ्यासाठी नाश्ता बनवीन. जेव्हा मी नाश्ता आणला तेव्हा मी आले आणि पाहिले की ती तिच्या खोलीत नव्हती. खोलीत एकही बेड नव्हता. जेव्हा मी बाहेर गेले आणि तिला पाहिले तेव्हा ती चादर धूत बसली होती. मी तिला विचारले, तू ही चादर का धूत आहेस? तुझी तब्येत ठीक आहे ना? डॉक्टरांनी तुला आराम करण्याचा सल्ला दिला आहे. मी तिच्यावर खूप ओरडले आणि म्हटले की इथून उठ आणि तुझ्या खोलीत काहीतरी खा. ती म्हणाली, नाही, मला याची गरज आहे. आमच्या घरात एक बेड आहे. मी म्हटले की अचानक ही चादर धुण्याचे भूत तिच्या डोक्यावर का आले आहे? ती चादर इतकी गलिच्छ नव्हती की तू ती धुण्यासाठी खाली बसली. सोडून दे, मी स्वतः ही चादर धुवेन. नंतर ती चादर कोरडी पडली. त्यानंतर तिने जेवण घेतले. त्यानंतर ती काही वेळ झोपली आणि अभिषेकही झोपी गेला होता. मी त्याला फक्त हायस्कूलपर्यंतच शिकवले होते आणि तो कपड्यांच्या दुकानात काम करायचा. तो खूप मेहनती होता आणि मी स्वतः दुकान चालवत असे. असे असले तरी बहुतांश मुले दुकानात यायची. त्या दिवशी अभिषेकने मला सांगितले की आज मी जेवण करून आलो आहे. त्याला यायला उशीर झाला होता आणि अदितीही आधीच खोलीत झोपली होती. तीही जाऊन खोलीत झोपली. मी माझी खाटही स्वयंपाकघरात ठेवली. जागा बदलल्यामुळे मी झोपू शकले नाही. मला माझ्या पतीची आठवण येत होती. दुसरा पती माझ्यासाठी खूप चांगला होता. त्याला माझी खूप काळजी घ्यावी लागली. त्याने मला यापूर्वी कधीही लग्नाची खिल्ली उडवली नाही. आणि माझी मुलगी नेहमीच माझी स्वतःची मुलगी असायला हवी होती आणि मी अभिषेकला तो माझा सावत्र मुलगा आहे असे कधीच सांगितले नाही. तो माझ्यावर त्याच्या आईपेक्षा जास्त प्रेम करायचे आणि मला वाटले की तो घरातला एकटाच माणूस आहे.
तो आमचा एकमेव आधार होता, अन्यथा आम्ही दोन महिला आमचे काम चांगले करत होतो. मी त्याला असेही सांगितले होते की त्याने खाजगी शाळेत पुढे शिकावे, कारण जर त्याच्याकडे चांगली पदवी असेल तर त्याला चांगली नोकरी मिळेल. त्यांनी माझा मुद्दा मान्य केला. सकाळी पुन्हा काहीतरी घडले ज्याने मला आश्चर्यचकित केले. अदिती पुन्हा बेशुद्ध पडली होती आणि यावेळी तिचा चेहरा पाहून तिच्या शरीरातून रक्त वाहिले असल्यासारखे वाटले. ती पूर्णपणे काळी होती. मग मी डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी तेच सांगितले जे मी तिला आराम करण्यास सांगितले होते. त्याने तुम्ही तिला काय खायला दिले? तुम्ही मला सर्व काही सांगितले. मी तुम्हाला सांगितले की ती तीच डाळ भाजी खाते आणि फळेही खात होती. कोणीही संपूर्ण दिवस कामही केले नव्हते. म्हणून डॉक्टर म्हणाले की तुम्ही पुन्हा इतके कमकुवत कसे झालात? तुम्ही ही गोष्ट गंभीरपणे घ्या, अन्यथा तुमच्या मुलीचा जीव धोक्यात येऊ शकतो, कारण अचानक अशा प्रकारे मूर्छित होणे आणि कित्येक तास बेशुद्ध राहणे ही काही छोटी गोष्ट नाही. डॉक्टर सक्तीने बोलले आणि काही वेळाने तो निघून गेला. मग जेव्हा अदितीला भान आले तेव्हा मी तिला सांगितले, जर तू पुन्हा काही काम केलेस तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही होणार नाही. पण थोड्याशा भीतीपोटी मी तिच्या खोलीत परत आले तेव्हा ती काय करत होती हे पाहून मला आश्चर्य वाटले. ती पुन्हा चादरी धुत होती. यावेळी मी तिला दूरवरून पाहत होते, कारण ती जे काही करत होती ते सर्व क्षुल्लक नव्हते. ती बेशुद्धावस्थेतून उठून चादर धुवायला लागली होती. काय होत होते? ती हे सर्व का करत होती? माझा मुलगा तिच्या खोलीत झोपू लागला तेव्हापासून ती हे करत होती आणि अभिषेक तिचा सावत्र भाऊ असल्यापासून ती बेशुद्ध पडली होती, परंतु ते दोघे लहानपणापासूनच एकत्र मोठे झाले आहेत. दोघांचे एकमेकांवर भावंडांसारखे प्रेम होते. माझ्या मुलीची प्रकृती दिवसागणिक खालावत गेली. मी रडले आणि मला आश्चर्य वाटले की काय चालले आहे. एक स्त्री जेव्हा मुलांना जन्म देते तेव्हा ती कमकुवत असते, तिला अजिबात शक्ती नसते, परंतु तरुण मुलींनी मूर्छित होणे हे सामान्य नव्हते. दुसऱ्या दिवशी तिने चादरी धुतल्या आणि छतावर वाळवण्यासाठी गेली. ती आनंदी होती, जणू मी तिला पाहिलेच नव्हते असे आजूबाजूला पाहत होती. मी हे सर्व स्वयंपाकघरातील खिडकीतून पाहत होते. मी तिला पाहत आहे असे तिला वाटू दिले नाही, परंतु माझी मुलगी काय करत होती? ती परत बेडवर गेली आणि बेडवर पडली. दूर ढकलले जेणेकरून मला काहीही माहीत नाही. ती बेडवरची चादर आहे की खालची आहे हे मला माहीत नव्हते. मी तिला अन्न आणि औषधे दिली. दुकान नीट चालत नव्हते.
आमच्या दुकानात मोठे ग्राहक येत नव्हते. फक्त मुले गोळ्या आणि टॉफी घेण्यासाठी येत असत, जी पाच रुपये दहा देऊन निघून जात असे. ते अशा मार्गाने काही चालणार नव्हते. मी खूप अस्वस्थ होते, पण हे मी माझ्या मुलांना कधीच सांगितले नाही. अभिषेकही काही बोलला नाही, कारण तो आधीच नोकरी करत होता. आता अशा परिस्थितीत जर त्याने हे सांगितले असते तर तो आणखी अस्वस्थ झाला असता. पण मी स्वतः खूप अस्वस्थ होते. वरून डॉक्टरांनी मुलीला चांगल्या गोष्टी पाजायला सांगितल्या होत्या, पण घरी डाळीच्या भाकरीसाठीही पुरेसे पैसे नव्हते. पण एक दिवस खूप विचित्र गोष्ट घडली. मी माझी मुले अभिषेक आणि अदिती यांना अशा काही गोष्टी बोलताना ऐकले, जे मला अजिबात समजले नाही. माझा मुलगा म्हणाला, तुझी तब्येत आधीच खालावली आहे. अशा प्रकारे काम होणार नाही. जर तुला इतका त्रास होत असेल तर आम्ही हे सर्व करू शकत नाही. माझा मुलगी म्हणाली, नाही, आपल्याला ते करावे लागेल. अशा संधी वारंवार येत नाहीत. आणि मला माहीत होतं तेच बन. माझ्यात इतकी ताकद आहे हे मला माहीत नव्हते. माझा मुलगा म्हणाला, आता तुला माहीत आहे की मी तुझा जीव धोक्यात घालू शकत नाही. तर माझी मुलगी म्हणत होती की ही फक्त दोन चार आठवड्यांची गोष्ट नाही, त्यानंतर ही संधी येणार नाही. हे सर्व काय होत आहे? ते कशाबद्दल बोलत आहेत हे मला समजत नव्हते. एके दिवशी मी एक गोष्ट पाहिली ज्याने मला आश्चर्यचकित केले. सकाळी लवकर माझ्या मुलीने पुन्हा चादर धुतली आणि छतावर वाळवली. आणि ती एका बाजूला उभी होती आणि उलट्या करत होती. मी विचारले की तुम्हाला काय झाले आहे? ती घाबरली आणि म्हणाली, माझे हृदय अचानक तुटले. कथेचा पुढचा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद.